अभिनेता अक्षय केळकरने नुकतंच त्याच्या होणाऱ्या बायकोबरोबरचा व्हिडिओ पहिल्यांदाच सोशल मीडियावर पोस्ट करत चाहत्यांसह ही आनंदाची बातमी शेअर केली. अक्षय त्याची होणारी बायको रमाला गेली 10 वर्ष डेट करत असून हे दोघे गेली 10 वर्ष रिलेशनशिपमध्ये असल्याचंही म्हटलं आहे. तर पहिल्यांदाच अक्षयने त्याच्या होणाऱ्या बायकोचा फोटो शेअर केला असून त्याच्या यूट्यूब चॅनलमार्फत त्यांची लव्ह स्टोरी देखील त्यांनी शेअर केली आहे. व्लॉगमध्ये अक्षयने असं म्हटलं आहे की पहिल्यांदा ते दोघे एका एकांकिका स्पर्धेदरम्यान भेटले होते. रमा गाणं गात असताना अक्षयने तिला पहिल्यांदा पाहिलं आणि तेव्हाच त्याने ठरवलं की लग्न करणार तर याच मुलीशी. यानंतर अक्षयने रमाला फेसबुकवर मेसेज करत तिच्या गाण्याचं कौतुक देखील केलं आणि तेव्हाच तू मला आवडतेस असंही म्हटलं. यावर रमाने कौतुक केल्याबद्दल thank you म्हटलं, परंतु अक्षयला त्याचं उत्तर दिलं नाही. त्यामुळे पुन्हा अक्षयने रमाला प्रपोज केलं. तेव्हा देखील रमाकडून कोणताच प्रतिसाद न मिळाल्याने त्याने आता हिच्याशी संपर्क नको ठेवूयात असं ठरवलं. परंतु तेव्हा रमाने आपण मित्र म्हणून बोलू शकतो असं उत्तर दिलं. यानंतर बोलणं सुरू झालं आणि पुढे स्वतः रमानेच अक्षयला प्रपोज करत त्याच्यावरच्या प्रेमाची कबुली दिली, असं अक्षय व रमा यांनी त्यांच्या व्लॉगमध्ये म्हटलं आहे. तर रमाचं खरं नाव साधना काकतकर असून तिला गायनाची आवड आहे. तर रमाने अक्षय व समृद्धी केळकरवर आधारित मैतरा हे गाणं देखील लिहिलं होतं. तर तुम्हाला अक्षय व रमा यांची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.